नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण ठीक असाल. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं नेहमीप्रमाणे स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाड्यामधील माझं गाव अगदी थोडक्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, माझं गाव हे शेलूद-चारठा आहे आणि शेलूद-चारठा हे गाव छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे आणि दुधना नदीच्या काठी वसलेलं हे गाव आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं आपण सध्या मंदिरासमोर आहोत आणि पाठीमागं मंदिर वगैरे तुम्हाला दिसत असेल. तर चला थोडक्यामध्ये बघूया. तर मित्रांनो, समोर बघू शकता आपण, हे माझ्या गावामधील मंदिर आहे आणि हे शनिदेवाचं मंदिर आहे बघा. आणि इथं समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इकडं पाठीमागं घरं वगैरे तुम्हाला दिसते बघा. हे गाव आहे, चारठा म्हणून गाव आहे आणि इथं समोरच बघा ग्रामपंचायत आहे. आणि इकडं बघा, हे समोर एक शाळा दिसते, ही जुनी शाळा आहे बघा आणि नवीन शाळा आता पाठीमागं बनलेली आहे. आणि इकडं पाठीमागं हे समोर दिसतं बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. तर अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या गाडीसमोरच बघा किचन रूम आहे आणि तिथं गावामध्ये काही कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा त्या ठिकाणी स्वयंपाक केला जातो. आणि इकडं समोर बघा, हे पलीकडे एक गाव आहे बघा, ते एक गाव आहे, ते शेलूद म्हणून गाव आहे. शेलूद-चारठा असे दोन गावं आहे आणि दोन्ही गावाच्या मधून इथं एक नदी वाहते बघा, दुधना नदी आहे. तर मित्रांनो, आपण आता पुलावर आलो बघा आणि हा जो पूल आहे हा दुधना नदीवरचा पूल आहे आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल बघा, ही दुधना नदी आहे. आता पाणी नाही नदीला आणि दोन्ही गावाच्या मध्ये ही नदी बघा, शेलूद-चारठा म्हणून हे गाव आहे. दोन गाव आहे आमच्या गावा शेजारीच, आणखी एक गाव आहे ते शेलूद गाव आहे. तर या साईडला बघा, हे इकडं शेलूद गाव आहे बघा, या पुलाची इकडं नदीची इकडं शेलूद गाव आहे आणि या साईडला इकडं बघा, इकडं पाठीमागं चारठा गाव आहे. ते मंदिरं वगैरे बघा, तिथून आपण ब्लॉग चालू केला होता. तर चला आता गावामध्ये जाऊ आणि गावामध्ये काय परिस्थिती आहे ते पण आपण थोडक्यामध्ये बघू. तर मित्रांनो, आपण आता शनिदेवाच्या मंदिरासमोर आलो आणि समोरून बघा असं दिसतं शनिदेवाचं मंदिर आणि इथं समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि तिकडं समोर बघा ते महादेवाचं मंदिर आहे आणि इकडं समोर गाव आहे बघा. आपण थोडं आता गावामध्ये जाऊन बघू आतमधून गाव कसं आहे काय आहे. आणि इकडं वेस आहे बघा आणि इकडं समोर मेन रोड आहे आणि गावामधून समोर बघा तिकडं एक डोंगर वगैरे पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, आपण आता गावामध्ये आलो बघा, खालच्या गल्लीला आलो आणि पाठीमाग बघू शकता तुम्ही गावामध्ये असे घरं वगैरे बघा. हे पाठीमाग एक घर आहे, मातीचं घर आहे आणि या साईडला इकडं पण बघा घर आहे आणखीन. आणि इकडं पण काही जुने मालदं होते बघा, मातीचे घरं होते, ते आता पडले बघा. तर अशी परिस्थिती गावामध्ये आहे. आणि हे पाठीमागं आमच्या चुलत्याचं घर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आता हे आमचं घर होतं बघा, जुनं घर विकलं ते आम्ही आताच. तर या घरासमोर पण बघा किती छान परिस्थिती आहे. आणि इथं पाठीमागं एक वाडा होता, मातीचा वाडा होता बघा, काही भिंती वगैरे तुम्हाला दिसत असेल बघा. तिथं एक वाडा होता मोठा, पाटलाचा वाडा वगैरे त्याला बोलत होते. तर भयान झालं गाव आणि सगळे लोक आता वावरांना राहायला गेले, त्यामुळं आता मोजकीच घरं गावामध्ये आहे. आणि इकडं पाठीमागं बघा एक पिंपळाचं झाड आहे आणि या झाडाजवळच इथं वारकाचा वाडा होता बघा इकडं पाठीमागं. आता सगळे घरं पडले, उखडून नेले लोकांनी. तर असं गाव आहे बघा. आणि इकडं पाठीमागं ही एक गल्ली बघा, ही मधली गल्ली आहे. आणि पाठीमागं एक मंदिर पण दिसतं बघा तुम्हाला, ते शनिदेवाचं मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग इथेच पूर्ण करू. आणि तुम्हाला हे आमचं मराठवाड्यामधील माझं गाव (शेलूद-चारठा) गाव कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.